अवनी वाघिणीच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं नेमलेल्या समितीचं पुनर्गठन करण्यात यावं अशी मागणी केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री आणि वाघप्रेमी मनेका गांधी यांनी व्यक्त केली आहे. अवनी वाघिण मृत्यूच्या चौकशीसाठी समिती नेमण्यात यावी असा विचार पुढे आलाय. या समितीच्या पुनर्गठनाची मनेका गांधींनी मागणी केलेली आहे. या कमिटीत फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि वन्य प्राण्यांचे जीवतज्ज्ञ नसल्याचा आक्षेप गांधी यांनी घेतलाय. दरम्यान केंद्र सरकारच्या राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरणाच्या चौकशी समितीने यवतमाळ इथं वनाधिकाऱ्यांची 6 तास चौकशी सुद्धा केली. आमचे प्रतिनिधी भास्कर मेहरे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. भास्कर, अवनीच्या मृत्यू प्रकरणासाठी समिती नेमली गेली होती, आता त्या समितीवरच बोट ठेवलंय मनेका गांधी यांनी, काय अपडेट आहे?
सुवर्ण, आपल्याला माहिती आहे नरभक्षक टी1 वाघिणीला ठार मारल्यानंतर या मुद्द्यावरून अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. वन्यजीव प्राणीमित्र आणि ज्या काही संघटना आहेत त्यांनी या विषयाला धरून मोठा एक बवाल मचवलेला आहे. परंतु या भागाची स्थिती जर लक्षात घेतली तर लोकांच्या ज्या भावना आहेत त्या लक्षात घ्यायला पाहिजे होते आणि त्यानंतर सरकारने एक समिती गठीत केली होती. या समितीच्या आधारे आता 2 दिवसापूर्वी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली होती. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणची ही समिती होती आणि आता केंद्रीय मंत्री जे आहेत मनेका गांधी यांनी या समितीवरच एक प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे. वास्तविक पाहता समितीने दौरा करून त्या प्रत्येक त्या भागाची पाहणी केली. त्यानंतर त्या शूटर जे आहे या शूटरांचे बयान सुद्धा नोंदवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याकडे अशी सुद्धा माहिती येत आहे की या मोहिमेमध्ये जे काही कर्मचारी सहभागी होते यांचे सुद्धा बयान नोंदवले गेलेले आहे. मात्र आता ज्या पद्धतीने मनेका गांधी यांनी ही मागणी लावून धरलेली आहे, एकंदरीतच या परिसरातील जे नागरिक आहे या नागरिकांच्या भावनेचा कुठेही विचार होत नाही अशा संदर्भात लोकांचं एक मत झालेलं आहे या संदर्भात.
नक्की भास्कर, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल.
सुवर्णा.